अचंबा झाला जमला गाव सारा. हो अचंबा झाला जमला गाव सारा, गर्दीची लाट हो, हो गर्दीची लाट हो. या भावानं कसं आणले हो आ. या भावाने कसे आणले बहिणीचे पोट गा, हो धीर धीर हो धीर. हो या भावाने कसे आणले बहिणीचे पोट गा, हो धीर धीर हो धीर. अचंबा झाला जमला गाव सारा, गर्दीची लाट हो.
लाट.
या भावाने कसे आणले बहिणीचे पोट हो. अरे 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 अरे, हा किती नाकाचा नकटा भाऊ असेल, स्वतःच्या बहिणीचा पोट आणला. हा? अरे थू तू या जिंदगानीवर नकट्या.
अरे हा फॅक्ट
हा, तिला एवढी शरम नाही, बहीण तुला ओळखत नाही, बहीण तुला ओळखत नाही का?
नाही.
आणि म्हणून सहा पोर पैदा केले. आ सहा पोर पैदा केले पाहत्या बाई न हो, पाहत्या बाई न हो. डिलिव्हरी केली, डिलिव्हरी केली की त्याने हो. आ.
डिलिव्हरी केली हो याने कशी ह्या नकट्याने हो, हो धीर धीर हो दीदी. हो डिलिव्हरी केली हो याने कशी ह्या नकट्याने हो, हो धीर धीर हो दीदी. पा सहा पोरं पैदा केले पहा त्या बाईनं हो, आणि डिलिव्हरी डिलिव्हरी केली हो केली हो याने कशी ह्या नकट्याने हो. स्वतःच्या भावाने बहिणीची डिलिव्हरी केली. पहा तो किती नालायक नंगा माणूस म्हणावा. हा याच्यासारखा बहीण ओळखत नाही, काय ओळखत नाही. हा नाही बरं, हा नाही तो जो मी बोलताय तो तो नकटा. हा त्याला ओळखत नाही बहीण काय. सहा पोरं पैदा झाले आणि त्या त्याच्या डिलिव्हरी त्या भावानं केल्या. सांगा त्या बहिणीच्या. हा हे एक कौतुकच आहे माझे मायबाप हो. म्हणून म्हणायचं आहे अनिलजी गाते मुक्काम शिंदी उमरी तहसील नरखेड यांच्याकडून आमच्या पार्टीला दोनशे रुपये सप्लिमेंट मिळाले, शंभर रुपये सप्लिमेंट मिळालेला आहे. दोनशे दोनशे रुपये सप्लिमेंट मिळालेला आहे. मी आणि माझी पार्टी आभारी आहे. आणि म्हणून समोर काय म्हणायचं आहे, जवळ घेऊन झोपला तिला आ, हो हो जवळ घेऊन झोपला तिला नाही शरम हो, नाही शरम हो, तरी गोष्टी नका न सांगे हो. आ, हो तरी गोष्टी नका न सांगे झाला बेशरम हो, हो धीर धीर हो हो तरी गोष्टी नका न सांगे झाला बेशरम हो धीर धीर हो. जवळ घेऊन झोपला तिला नाही शरम हो, आणि तरी गोष्टी नाका सांगे झाला बेश्रमा, ए बेश्रमा नंगिया हा? आणि याचा बारसा केला बहिणीना हो आ, आ, आ. हो, याचा बारसा केला बहिणीनं, याचा बारसा केला बहिणीनं, नवल कसे झाले हो, लग्न बापाचा पोरानं केलं हो. आ, हो लग्न बापाचा पोरानं केलं, पाणी आडे आले हो, हो धीर धीर हो हो लग्न बापाचा पोरानं केलं, पाणी आडे आले गा हो धीर धीर हो धीर. म्हणतात ना, नाताच्या घरची उलटी खुना आणि पाण्याला लागली मोठी तहान, बरणीचं पाणी आडायला गेलं आणि बापाचं लग्न पोरानं केलं, बापाचं लग्न पोरानं केलं समोर म्हणायचं आहे सुरमा गाते हो सुरमा गाते कथा उलटी आ, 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 हो हो सुरमा गाते कथा उलटी, काळा उत्तर हो, काळा उत्तर हो, कवी दर्शन म्हणतो गड्या रे हो हो.
मोठी तहान. केलं. केलं. काय?
हो कवी दर्शन म्हणतो गड्या रे, भावा आधार हो, हो धीर धीर हो हो कवी दर्शन म्हणतो गड्या रे, लावा आधार गा हो धीर धीर हो. हा.